Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत साखर कारखान्यावरून राजकीय रणधुमाळी, आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक, जयंतराव पाटील यांच्यात थेट संघर्षाची चिन्हे. जतचे राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना पुन्हा सभासदांच्या मालकीचा व्हावा या मागणीने जत तालुक्यातील राजकीय वातावरण तापले आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी या प्रकरणात न्यायालयात आणि रस्त्यावर दोन्ही ठिकाणी लढाई लढू असा आक्रमक पवित्रा घेतल्याने नव्या संघर्षाचे पडघम वाजू लागले आहेत. या भूमिकेमुळे जतमधील साखर राजकारण पुन्हा एकदा ऐतिहासिक वळणावर आले आहे. पूर्वीची याचिका न्यायालयात फिसकटली. या प्रकरणाचा इतिहास पाहता जत पश्चिम भागातील नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य कुंडलिक दुधाळ यांनी यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयात राजाराम बापू साखर कारखान्याविरोधात याचिका दाखल केली होती. त्यावेळी न्यायालयाने तात्पुरती स्थगिती दिली होती आणि राजाराम बापू साखर कारखान्याने जत येथील डफळे साखर कारखाना विकत घेताना केलेली कोट्यवधी रुपयांची गुंतवणूक परत कशी करणार याबाबत याचिकाकर्त्यांना लेखी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश दिले होते. मात्र काही अडचणींमुळे हे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात न आल्याने न्यायालयाने निकाल राजाराम बापू साखर कारखान्याच्या बाजूने दिला. त्यामुळे या याचिकेची फाईल बंद झाली आणि डफळे साखर कारखान्याचे स्वामित्व पुन्हा सभासदांच्या हाती येण्याचे स्वप्न तेव्हाच अधांतरी राहिले. आता भाजपा आमदार गोपीचंद पडळकर ते राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, यांनी या प्रकरणात नवा अध्याय सुरू केला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात आरोप केला आहे की राजाराम बापू साखर कारखान्याने जतचा डफळे साखर कारखाना अगदी कमी किमतीत ढापला आहे. हा कारखाना आम्ही 22,000 सभासदांच्या नावावर परत आणणारच. आमदार पडळकर यांनी ही भूमिका घेताना सांगितले की ही केवळ त्यांची वैयक्तिक नव्हे तर भारतीय जनता पक्षाची अधिकृत भूमिका आहे. त्यामुळे जतसह सांगली जिल्ह्यात पडळकर विरुद्ध जयंतराव पाटील असा थेट राजकीय संघर्ष रंगण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते व सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांनी पडळकर यांच्यावर टीका केली आहे. त्यांनी म्हटले, आमदार पडळकर यांनी विकासाचे राजकारण करावे, आम्ही त्यांना सहकार्य करू, परंतु जतचा चांगला चालू असलेला दरवर्षी 4.5 लाख टन ऊस गाळप करणारा कारखाना बंद पाडून शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवू नये, अन्यथा आम्हीही त्यांना आमचा हिसका दाखवू. आमदार पडळकर यांच्या भूमिकेमुळे ज्यांनी आपले दागिने, धान्य, शेळ्या, मेंढ्या, घरातील किडूकमिडूक विकून शेअर्स घेतले, त्या डफळे साखर कारखान्याच्या सभासदांमध्ये नव्याने आशेचा किरण उजळला आहे. तर दुसरीकडे कारखाना बंद होण्याची भीती असल्याने तालुक्यातील ऊसतोड शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. तज्ज्ञांच्या मते आमदार पडळकर यांची ही लढाई सोपी नाही. माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी राजाराम बापू साखर कारखान्यामार्फत जत कारखान्याच्या भाडे करार, लिलाव व खरेदी प्रक्रियेसाठी तब्बल 74 कोटी रुपये खर्च केले आहेत. डफळे साखर कारखाना पुन्हा सभासदांच्या मालकीचा करायचा असेल तर ही रक्कम राजाराम बापू साखर कारखान्याला परत देणे अपरिहार्य ठरण्याची शक्यता आहे. या प्रकरणामुळे जत तालुक्यातील राजकारण चांगलेच ढवळून निघाले आहे. आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये या मुद्द्यावरून आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जयंतराव पाटील यांच्यात थेट संघर्ष पाहायला मिळू शकतो. डफळे साखर कारखाना सभासदांना परत मिळवून देणे हे केवळ आर्थिक नव्हे तर न्याय आणि स्वाभिमानाचे आंदोलन असल्याचा दावा आमदार पडळकर करतात. मात्र या लढ्याचा शेवट कसा होईल याकडे जत तालुक्यापासून सांगली जिल्ह्यापर्यंत सर्वांचेच लक्ष आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.